नमस्कार, मी प्रियंका, Swami darshan Recipiesमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मोड आलेल्या मटकीची भाजी बघणार आहोत. त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघू. इथे मी अडीचशे ग्रॅम मटकी घेतलेली आहे. आपण भिजत घालताना ती धुतलेली आहे, तरी मोड आल्यानंतर एक वेळेस ती परत धुवून घ्यायची. बघा, छान मोड आलेले आहेत तिला. त्याच्यासाठी मी दोन कांदे घेतलेले आहेत, एक छान लाल पिकलेला टोमॅटो घेतलेला आहे, सहा ते सात कढीपत्त्याचे पानं आहेत, कोथिंबीर आहे थोडीशी, सहा ते सात लसणाच्या पाकळ्या मी खलबत्त्यामध्ये कांडून घेतलेल्या आहेत, थोडीशी मोहरी आहे, एक चमचा तिखट, एक चमचा कांदा लसूण मसाला आणि थोडीशी हळद आहे, चवीपुरतं मीठ आहे. आता बघा, मी कढईमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे, अगदी थोडं आहे. आपल्याला यामध्ये मटकी परतून घ्यायची. ही एक ट्रिक आहे. या अशा पद्धतीने जर तुम्ही भाजी करून बघितली तर खूप छान भाजी होते, एकदम टेस्टी. आणि मी स्टीलची कढई घेतलेली त्यामुळे तेल वापरलेले आहे. तुम्ही जर लोखंडी कढईमध्ये परतणार असाल तर तेल नाही वापरलं तरी चालतं. स्टीलच्या कढईला लगेच भाज्या वगैरे लागतात म्हणून मी थोडंसं तेल वापरलेलं आहे. आपल्याला जवळजवळ पाच ते सहा मिनटं हे छान परतून घ्यायची. आपण कांदा लसूण मसाला वगैरे त्यात टाकल्यानंतर मठ परततो, त्याऐवजी आपण हे अगोदर परतून घ्यायचे. खूप छान भाजी होते, एकदा नक्की ट्राय करा या पद्धतीने. तुम्ही अशी जर एक वेळेस करून बघितली तर नंतर यानंतर तुम्ही अशाच पद्धतीने भाजी करून घेसाल. बघा, पाणी वगैरे काहीही टाकलेलं नाही, फक्त थोडीशी आपल्याला परतून घ्यायची ती. अगदी थोडं तेल घातलेलं आहे मी त्यामध्ये. बघा, तेल टाकलं आपण त्यामुळे काही खाली वगैरे लागलेलं नाही आणि छान थोडी शिजून पण जाते ते. थोडं सारखं त्याला हलवत राहायचं म्हणजे खाली लागणार नाही. आता इथे एक स्टीलची प्लेट घेतलेली मी, त्यामध्ये ते काढून घेते मग. बघा, जास्त पण नाही झालेलं ते, काय नाही. आता एक कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. ते तेल छान तापलेलं आहे, आपण त्यामध्ये लगेच मोहरी घालून घेऊ. मोहरी छान तडतडू द्यायची आपल्याला, खमंग फोडणी करून घ्यायची म्हणजे भाजी छान होते. यामध्ये मी जिरं घालणार नाही आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घातलं तरी चालेल. मोहरी आता छान तडतडलेली आहे, त्यामध्ये छान दोन बारीक केलेले कांदे घातलेले, त्याला छान परतून घेऊ. यावर लगेच आपण आता कांडलेलं लसण घालून घ्यायचं आहे. तेलात अगोदर लसण नाही घालायचा, तो लगेच जळून जातो. कांद्यावर घालायचा म्हणजे कांदा आणि लसूण दोन्ही छान होतं आणि तो जळत पण नाही.
ही मी सुकी भाजी करणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही पाणी घालून रस्सा पण करू शकता, पण सुकी भाजी असल्यानंतर आपण टिफिनला वगैरे देऊ शकतो. बघा आता लसूण थोडासा मी त्यामध्ये परतून घेतलेला आहे. आता कढीपत्त्याची पानं घालून घेऊ, थोडंसं कोथिंबीर घालून घेऊ, छान फोडणी होते मग. बघा ते दोन्ही घातल्यानंतर त्याला छान परतून घेऊ. छान परतून घ्यायचं आहे आपल्याला त्याला. माझी जर रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि ही भाजी नक्की ट्राय करा. बघा आता त्यावर टोमॅटो घालून घेऊ आपण. कांदा आणि टोमॅटो दोन्ही सोबत छान शिजून जाते. आपल्याला टोमॅटो शिजून घ्यायचा याच्यामध्ये. याला तीन ते चार मिनिट आपण छान शिजू देऊ. बघा आता कांदा पण छान झालेला आहे आपला आणि टोमॅटो पण छान शिजलेला आहे मस्त. आता याच्यावर आपण हळद, हिंग, तिखट आणि कांदा लसूण मसाला घालून घेणार आहोत. लगेच मीठ घालणार आहोत. याला छान परतून घेऊ. एकदम छान एकजीव झालेले आता हे मस्त. आता हे मठ आपण यात टाकून घेऊ. आता आपण हे अगोदर परतून घेतलेले त्यामुळे आता या स्टेजला आपल्याला जास्त परतायची गरज राहत नाही. मिक्स करून घ्यायचे एखादा मिनिट. या पद्धतीने जर तुम्ही भाजी केली तर याच्यानंतर दरवेळेस तुम्ही अशीच भाजी करून घासाल. बघा छान परतून घेतलेले. आता आपल्याला याच्यावर झाकण ठेवून झाकणावर थोडंसं पाणी ठेवून आपल्याला वाफेवर तीन ते चार मिनिट शिजवायचं आहे. भाजीमध्ये लगेच पाणी नाही घालायचं, भाजी आपण थोडा वेळ तशीच होऊ देऊ. बघा आता झाकणावर पाणी ठेवलेलं आहे.
बघा आता चार ते पाच मिनिटांनंतर झाकण काढलेलं आहे मी आणि जे त्यावर पाणी ठेवलेलं होतं ते त्या भाजीमध्ये टाकून घेतलेलं आहे. भाजीमध्ये कधीच गार पाणी नाही घालायचं, मग त्याची चव छान राहत नाही. बघा त्याला एक वेळेस परतून घेऊ. आपल्याला भाजी अजून शिजू द्यायची आहे. आता परत एक वेळेस झाकण ठेवू आणि झाकणावर पाणी घालून घेऊ. परत आता आपल्याला पाच मिनिट भाजी होऊ द्यायची. बघा अजून आता आपण झाकणावर पाणी टाकलेलं आहे. परत पाच एक मिनिट आपल्याला त्याला परत शिजवायचं आहे. बघा एकदम छान झालेली भाजी. आपण झाकणवर पाणी याच्यासाठी ठेवलं होतं की भाजी लागायला नको म्हणून. भाजी आता आपली छान शिजलेली आहे. त्यामध्ये कोथिंबीर घालून घेतलेलं आहे. त्याला एक वेळेस मिक्स करून घेते. आपली भाजी इथे रेडी झालेली आहे. आता मी त्याला सर्विंग बाउलमध्ये काढून घेते आणि आणि रेसिपी नक्की ट्राय करा. कशी झाली ती कमेंटमध्ये मला नक्की सांगा. बघा किती छान झालेली आहे आपली भाजी, मस्त एकदम छान चमचमीत. नक्की ट्राय करा. Thank you.